मक्याचा चिवडा म्हटलं ना की आपल्याला असं वाटतं तो अतिशय तेलकट झाला असेल, कारण मक्याचे पोहे हे तळावे लागतात. पण आज आपण एक खास पद्धत पाहणार आहोत की ज्यामुळे या मक्याच्या पोह्याच्या चिवड्याला सगळीकडे एकसारखा मसाला लागतो आणि जरासुद्धा तेलकट होत नाही. तर हा चिवडा अतिशय कुरकुरीत तर तयार होतोच, पण बघा मी तुम्हाला हातावर थोडेसे पोहे चोरून दाखवते तरीसुद्धा माझ्या हाताला कुठेही तेल लागत नाहीये. असा हा अजिबात तेलकट न होणारा मार्केटपेक्षा सुद्धा छान घरच्या घरी कसा तयार करायचा हे पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी अर्धा किलो या प्रमाणात हे मक्याचे पोहे घेतलेले आहेत आणि हे पोहे असतात ना ते आपल्याला तळावे लागतात, पण त्यापूर्वी आपण काय करायचं, हे स्वच्छ चाळून वगैरे घ्यायचे, म्हणजे जास्तीचा जो बारीक भुगा असतो तो सगळा निघून जातो. आणि तळण्या अगोदर आपल्याला यासाठी एक मसाला तयार करायचा आहे, त्यामुळे तळण्या अगोदरच हा मसाला तयार करून ठेवायचा. आणि त्याचं कारण काय आहे हे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते. पण सगळ्यात पहिले आपण मसाला तयार करतोय, त्याकरता 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा काश्मीरी मिरचीचं लाल तिखट इथे घातलेलं आहे. काश्मीरी मिरचीच्या लाल तिखटाने रंग फार सुरेख येतो, पण जास्तीचा तिखट मसाला होत नाही. त्यानंतर अर्धा चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर इथे आपण साधं मीठ अर्धा चमचा, 1 चमचा काळं मीठ, म्हणजे आपण पाणीपुरीमध्ये वगैरे वापरतो ना तेव्हा कशी चटपटीत चव येते तसं हे जे काळं मीठ असतं ते घेतलेलं आहे. आणि 1 चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला वापरला तरीही चालेल. याच्याने एक छान अशी चटपटीत टेस्ट येते. पण या चिवड्याला ना किंचित असा गोडवा असतो, त्याकरता इथे मी 4 टेबलस्पून अर्धा किलो पोहे आहेत त्यासाठी 4 टेबलस्पून इतकी पिठी साखर घेतलेली आहे. कारण हा चिवडा काहीसा आंबट, तिखट, गोड असा चटपटीत चवीचा असतो. आणि जर तुम्ही साधी साखर वापरणार असाल तर मात्र 3 चमचे वापरले तरीही चालेल. आता हा सगळा मसाला आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे की जेणेकरून तो एकत्रित व्यवस्थित मस्त मिसळला जातो, मिठाचे सुद्धा अगदी पिठूळ भाग तयार होतो आणि सगळीकडे व्यवस्थित लावता येतो. आता दुसरी पूर्वतयारी म्हणजे एखादी ही अशी चाळण घ्यायची, त्याखाली असं मोठं एखादं भांडं ठेवायचं की जेणेकरून हे पोहे आहेत ना जे आपण तळतो त्यानंतर त्या चाळणीमध्ये निथळता येतात. तेल असं चांगलं कडकडीत गरम झालेलं असावं, म्हणजे पोहा बघा मी एक टाकला त्यानंतर तो पटकन फुलून वर आला आणि त्याला ना असे छान लहान लहान असे छिद्र झालेले आहेत, म्हणजे तो व्यवस्थित तळला गेला आहे. असं चांगलं कडकडीत तेल गरम पाहिजे. बघा पोहे हे टाकल्यानंतर असे फुलून छान वर आले, असे फुलले गेले पाहिजेत. जर तेल थोडं जरी कमी तापलेलं असेल ना तर मात्र हे पोहे असतात ते तेलकट तर होतातच, पण ते ना दाताखाली कडकडीत लागतात. हे ना अतिशय खुसखुशीत लागतात, त्यामुळे या पद्धतीने असे तळून घ्यायचे.
बघा, टाकल्यानंतर पूर्ण असे मस्त फुलल्यासारखे होतात आणि कढई अशी भरली जाते. हे काढताना सुद्धा आपल्याला हा जाळीचा झारा असतो ना तोच वापरायचा आहे, म्हणजे सगळं तेल आपल्याला बघा झटकून झटकून ना निथळून टाकता येतं. या पद्धतीने मी सगळं असं बघा हातावर ते झारा आपटत आहे की जेणेकरून सगळं तेल त्याच्यामध्ये काय होतं, पोहे वेडेवाकडे होतात, त्यामध्ये तेल बरंचसं अडकतं. ते सगळं असं झटकल्यामुळे सगळ्या बाजूचं निथळून निघून जातं. आणि बरोबरीने आपण पुन्हा ते जाळीच्या भांड्यामध्ये सुद्धा ठेवत आहोत, त्यामुळे काय होतं तर सगळे तेल जे असतं ते सगळं निथळून जातं. बघा, हे असं थोडंसं जे काही तेल होतं ते सगळं या भांड्यामध्ये लागलेलं आहे. आता काय करायचं, एका मोठ्या भांड्यात हे काढून घेतल्यानंतर लगेच यावर गरम गरम असताना मसाला घालायचा. सगळे मी पोहे तळले नाहीत बरं का, आत्ता थोडे थोडे तळायचे आणि थोड्या थोड्या पोह्यांवर हा असा मसाला घालून घ्यायचा, कारण एकदा का थंड झालं ना की मग त्याला मसाला व्यवस्थित तो चिकटला जात नाही. आणि म्हणूनच आधी आपला मसाला तयार असला म्हणजे हे पोहे तळून झाले की गरम गरम असतानाच लगेच यावर आपल्याला मसाला घालायचा आहे. आणि जर तुम्ही ते थंड झाल्यानंतर जर मसाला घातला तर तो मात्र एकसारखा सगळीकडे चिकटत नाही, सगळा मसाला तळाशी जाऊन बसतो आणि पोह्यांना लागत नाही, त्यामुळे पोहे चवीला छान लागत नाहीत. तर तळाशी मसाला बसायला नको आणि पोहे छान आपले एकसारख्या चवीचे लागावे याकरता प्रत्येक वेळी बघा एक एक अशी थोडी थोडी बॅच मी तळली की लगेच त्यावर मसाला घालून घेतलेला आहे. आणि सारखे ना हाताने हे असे पोहे हलवायचे नाहीत, तर हे असे ना झेलायचे याला म्हणतात, किंवा हे असे तबकातच वर खाली करून घ्यायचे आहेत की जेणेकरून पोह्यांचा जास्तीचा चुरा होत नाही आणि सगळीकडे एकसारखा असा मसाला लागतो. तर आता आपला हा सगळा मसाला लावून झालेला आहे आणि थोडासा मसाला मी शिल्लक ठेवलेला आहे, कारण तो आपल्याला पुढे जाऊन आणखीन लागणार आहे. आता फोडणीसाठी मी थोडं तेल कमी केलेलं आहे, कारण पोहे तळताना जास्त घ्यायचं, पण नंतर नंतर हे सगळे जे जिन्नस आपण तळतो त्याला काही इतकं तेलाची गरज नाही, मग फार जास्तीचं तेल खराब व्हायला नको म्हणून थोडं कढईतलं तेल काढून घेतलं. आता सर्वप्रथम शेंगदाणे हे बघा असे त्याचं साल तडकेपर्यंत चांगले आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मस्त खमंग खरपूस असे तळून घ्यायचे म्हणजे ते खायला सुद्धा छान लागतात. आणि या चाळणीच्या झाऱ्यामध्ये असे निथळून काढायचे आहेत. बघा, झारा असं झटकून झटकून घ्यायचं म्हणजे तेल सगळं निघून जातं आणि आपला चिवडा कमीत कमी तेलकट होतो. आता दुसरं म्हणजे आपण हे खोबऱ्याचे काप तळणार आहोत. खोबऱ्याचे काप ना फार वेळ तळायला लागत नाही, हलकासा तांबूस रंग आला की लगेच आपण हे खोबऱ्याचे काप काढून घेणार आहोत, कारण खूप जर तळले तर त्याची करपट चव आपल्याला येते, म्हणून हलकासा तांबूस रंग झाला की हे आपण काढून घ्यायचे, कारण याची कुकिंग प्रोसिजर थोडा वेळ आणखीन चालू राहते आणि मग ना ते आणखीन त्याचा रंग गडद होत जातो. हे सुद्धा चांगलं असं झटकून झटकून निथळून घ्यायचं, बरंचसं तेल निथळून जातं आणि सगळं हे असं त्या कॉर्नफ्लेक्सच्या चिवड्यावर आपल्याला सगळे जिन्नस तळून तळून काढून ठेवायचे आहेत.
आता आपण बदाम थोडेसे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काजू बदाम वापरा, नका वापरू, जर तुम्हाला आवडत असतील तर वापरा. पण आपण जो विकतचा चिवडा आणतो त्यामध्ये बऱ्याच प्रमाणात हे ड्रायफ्रूट्स असतात. आणि हे बदाम आहेत ना पटकन असे काढता यावे म्हणून असे चाळणीत जरी घालून तळून घेतलेत ना तरीही चालेल. फक्त तेल मात्र असं चांगलं निथळून घ्यायचं. हा तुम्ही बघताय प्रत्येक वेळी मी चांगलं असं तेल निथळून घेते. काजू तळण्यासाठी फारसा वेळ लागत नाही आणि असं झाऱ्यामध्येच तळल्यामुळे काय होतं, पटकन झारा उचलून घेता येतो. असं जरी तळले छोटे जिन्नस असतात ते लगेच असे तेलातून काढता यावे म्हणून झाऱ्यातच घालून तळून घ्यायचे. आता मात्र आपल्याला हे बेदाणे तळायचे आहेत. बेदाणे सुद्धा मी असे झाऱ्यातच घालून तळत आहे. आणि बेदाण्यांमुळे सुद्धा कधी कधी चिवडा नरम पडतो, त्याकरता काय करायचे, बेदाणे हे असे चांगले तळून घ्यायचे, म्हणजे ते फुलून ना असे टम्म फुगल्यासारखे होतात, मोठे मोठे होतात बघा, पांढरे सुद्धा होतात आणि असे मोठे मोठे होतात. असे चांगले तळेपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. असे चांगले फुलल्यासारखे झाले की सगळं तेल असं निथळून काढायचं झाऱ्याला हलवून हलवून, आणि मग आपल्याला पुढचा जिन्नस तळायचा आहे. तर इथे मी कढीपत्ता वाटीभर घेतलेला आहे. काजू, बदाम आणि बेदाणे आवडीप्रमाणे घ्या. शेंगदाणे एक वाटी, एक वाटी खोबरं आणि कढीपत्ता सुद्धा एक वाटी इतका घेतलेला आहे. आणि हा कढीपत्ता सुद्धा आपल्याला चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आणि मग नंतर झाऱ्याच्या चाळणीमध्ये घालून तो सुद्धा ना चांगला झाऱ्याला थोडेसे असे झटकून झटकून आपल्याला चांगले निथळून घ्यायचे, कारण कढीपत्त्यामध्ये सुद्धा बरंचसं तेल राहतं. आता आपण सगळ्यात शेवटी ही डाळवं तळतोय. तर ही फुटाण्याची डाळ किंवा डाळवं सगळ्यात शेवटी का बरं तळतोय, कारण यामध्ये ना बराचसा एक असा पिठूळ भाग असतो, त्यामुळे हे भट्टीतून भाजून आलेले असतात ना तर ते थोडेसे पिठूळ झालेले असतात आणि तेलामध्ये घातले की बरंचसं तेल ना खराब होतं. त्यामुळे मी ना हे असे शेवटी तळून घेतले आहे. मी तुम्हाला दाखवते, हे बघा इतकं तेल असं गढूळ होतं म्हणून ना ते शेवटी तळायचे. आता हा जो आपला मसाला आहे ना तो या सगळ्या जिन्नसांवर तळल्यानंतर घालून घ्यायचा आहे की जेणेकरून याला सुद्धा ना हा असा मसाला लागेल, म्हणूनच आपण थोडासा मसाला हा असा शिल्लक ठेवला होता. आणि सगळ्यावर लावलं ना की मग तो चिवडा खाताना सुद्धा छान लागतो, कशाला मसाला लागलाय कशाला लागला नाही असं होत नाही. आता हे सगळं असं व्यवस्थित आपण मिसळून घेतलेलं आहे. कमीत कमी हाताचा वापर करायचा, जेवढं होईल तेवढं ते आपणहून मिसळण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता इथे मी तेल आणखीन काढून घेतलेलं आहे. फोडणी करता फक्त एक पळी तेल शिल्लक ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडली गेली, फुटल्यासारखी झाली की मग यामध्ये आपल्याला जिरे घालायचे. जिरे अर्धा चमचाच घातलेले आहेत. जिरे सुद्धा चांगले फुलल्यासारखे झाले की मग यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या. आपण लाल तिखट सुद्धा घातलंय, त्यामुळे आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या तुम्ही घालू शकता. आणि चिवड्याला किंचितसा जो एक हलकासा तिखटपणा असतो तो या मिरचीमुळे लागतो. आणि मिरची खाताना दाताखाली आली तर तिला चरका लागायला नको किंवा तळताना ठसका लागायला नको म्हणून मी किंचितसं मीठ सुद्धा यामध्ये घातलं आहे.
आता या मिरच्या चांगल्या अशा आपल्याला तळून घ्यायच्या, कारण मिरची जर थोडीशी जरी व्यवस्थित तळली गेली नाही, कुरकुरीत झाली नसेल तर मात्र काय होतं तर चिवडा आपला सगळा नरम पडू शकतो, साधळतो तो चिवडा. म्हणून चांगली अशी आपल्याला मिरची तळून घेणं गरजेचं आहे. आणि या अशा फोडणीच्या तेलामध्ये मिरची तळली म्हणजे सगळीकडे एकसारखा मिरचीचा तिखटपणा उतरतो. आता मी गॅस बंद केला आणि त्यानंतर तीळ आणि हिंग घातलेले आहे. 2 चमचे पांढरे तीळ आणि पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि गॅस बंद केलेला आहे. आणि हे असं गरम तेलामध्ये चांगलं हलवून घेतलं, फोडणी छान तयार झाली आणि ही तयार फोडणी या आपल्या चिवड्यावर घालून घ्यायची आहे. हे सगळे जे तीळ वगैरे आहेत हे सगळे असे काढून घ्यायचे. असे स्पॅच्युल्याने काढलं ना की सगळी फोडणी निघून येते. आता मात्र अगदी हलक्या हाताने झाऱ्याने हे असं मिसळून घ्यायचं आहे, कारण हे जर आता आपण झेललं ना किंवा ते असं आपणहून मिक्स करायला गेलो तर ते व्यवस्थित फोडणी लागणार नाही. पण बघा झारा ना असा कडेने घालायचा आणि मधून येऊन उचलून घ्यायचा. कडेने घालायचा म्हणजे ना आपलं पोहे जे आहेत हे तुटत नाहीत. आणि आपण जी पद्धत वापरली त्यामुळे एकसारखा सगळीकडे मसाला लागलेला आहे, अजिबात हे पोहे तेलकट झाले नाहीत, कारण आपण मोठ्या आचेवर तळले होते ना त्याच्यामुळे ते तेलकट होत नाहीत. पण लहान आचेवर तळले तर मात्र हा चिवडा हमखास तेलकट होतो. तुम्हाला हा अजिबात तेलकट न होणारा चिवडा कसा वाटला, सगळीकडे एकसारखा मसाला लागण्यासाठी आपण जी पद्धत वापरली ती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. हलवाई स्टाईलने तयार केलेला हा चिवडा तुम्ही सुद्धा या दिवाळीला नक्की तयार करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा.